नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, Ksagar पब्लिकेशनच्या Ksagar Career Academy YouTube चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. येणारी अपकमिंग राज्यसेवा पूर्वपरीक्षा आणि संयुक्त पूर्वपरीक्षा 2024 साठी आपण प्रिपरेशन करत आहोत Ksagar publication सोबत. काही सेशन तुम्हाला इथे मोफत दिले जात आहेत. Complete batches Ksagar Career Academy ॲप्लिकेशनवरती चालू आहेत. बॅचेस पूर्णतः रेकॉर्डेड आहेत. तुमच्या कन्व्हिनियन्सनुसार तुम्ही कधीही कुठेही लेक्चर करू शकता. ठीक आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला बॅचेसची कंप्लीट इन्फॉर्मेशन मिळून जाईल. कॉन्टॅक्ट नंबर देखील मिळेल, त्या नंबरवरती कॉल करून तुम्ही अदर तुमचे जे डाऊट आहेत ते विचारू शकता. तर जे कंटेंट आहे, विद्यार्थ्यांचे फीडबॅक खूप चांगले येतात की कंटेंट खूप छान आहे. तर हे सगळं कंटेंट आपण घेत आहोत. हिस्ट्रीचे सेशन आपले चालू आहेत. तर हिस्ट्रीसाठी तुम्हाला आपल्या वेबसाईटवरती खूप क्वालिटी बुक्स मिळतील. जी पुस्तकं UPSCचे विद्यार्थी वापरतात तर ती पुस्तकं आपल्याला मराठीमध्ये अनुवाद करून दिलेलं आहे Ksagar पब्लिकेशनने. आधुनिक भारताचा इतिहास हुकुमचंद जैन सरांचं पुस्तक, वतू देशपांडे सरांचं पुस्तक, त्याच्यानंतर तुम्हाला इथं बिपिन चंद्र सरांचं पुस्तक असेल, तर या सगळ्या पुस्तकातून आपण हे कंटेंट घेतोय. तर ज्या विद्यार्थ्यांना पॉसिबल आहे किंवा जे विद्यार्थी 25ची तयारी करतायत तर डेफिनेटली 2 ते 3 रेफरन्स बुक तुम्ही वापरा. याच्या बाहेर क्वेश्चन जात नाहीत, प्रिलिमचे तर जात नाहीतच नाहीत, पण पुढे तुम्हाला अँसर रायटिंग सुद्धा या पुस्तकातून करता येईल. ठीक आहे, ओके. तर आपण बघत होतो राष्ट्रीय काँग्रेसच्या पूर्वीच्या राजकीय संघटना, त्याच्यामध्ये आपण बंगालमधील राजकीय संघटना कंप्लीट केलेल्या आहेत. आज आपण बघणार आहोत मुंबईमधील राजकीय संघटना आणि त्याच्यानंतर जे बाकी राहिलेले आहेत आपल्या मद्रासमधील 2 राजकीय संघटना. ठीक आहे, याच्या बाहेर क्वेश्चन जात नाही. जर तुम्हाला काही डाऊट असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला नक्की विचारा. तर मुंबई प्रांतातील राजकीय संघटना बघा, जसं बंगाल प्रांतामधले आपण कव्हर केले तसं आपण मुंबई प्रांतातील कव्हर करतोय. याच्यामध्ये पहिली संघटना येते बॉम्बे असोसिएशन, ज्याच्यावरती राज्यसेवेलाच नाही तर कंबाईनला पण क्वेश्चन विचारले जातात. तर बंगालप्रमाणेच मुंबई इलाक्यात सुद्धा राजकीय जागृतीची सुरुवात झाली होती, बरोबर. जगन्नाथ शंकर शेठ समाजसुधारक म्हणून आपण कव्हर केलेले आहेत. यांच्या पुढाकाराने मुंबईमधील काही सुशिक्षित उत्साही तरुणांनी काय केलं, एकत्र येऊन बॉम्बे असोसिएशन नावाची संस्था मुंबई 1852 ला स्थापन केली. फॅक्च्युअल पॉइंट आहेत, विचारले जातात. जनतेचे प्रश्न अडचणी सरकारपर्यंत पोहोचवायच्या, सदनशील मार्गाने सोडवायच्या. उद्देश लक्षात ठेवा, आयोग आजकाल उद्देश विचारतंय. आणि मॉडरेट टू डिफिकल्ट म्हटलं तर असे पॉइंट विचारले जातात की खालीलपैकी कोणत्या धर्मगटांचा या संस्थेला पाठिंबा होता, कोणत्या धर्मगटांचा संस्थेला पाठिंबा नव्हता. तर मुंबईमधील पारशी, मुसलमान, हिंदू, पोर्तुगीज आणि ख्रिश्चन यांचा पाठिंबा होता. Very very important, IMP करा याला. ठीक आहे, तर भारतीयांच्या अडचणी राज्यकर्त्यांच्या कानावर घालवायचा आणि सोडवायचं असं या संस्थेचा प्रयत्न होता. 1853ला काय झालं बघा, 1852ला बॉम्बे असोसिएशनची स्थापना आहे. 1853 साली ब्रिटिश पार्लमेंटने ईस्ट इंडिया कंपनीच्या सनदेचं नूतनीकरण करणार हे ध्यानात घेऊन 1852 मध्ये कंपनी सरकारच्या धोरणावर प्रखर टीका करणारे आणि भारतीयांच्यासाठी अधिकाराची मागणी करणारे एक लांबलचक निवेदन तयार करून त्यांनी ते पार्लमेंटला सादर केले. कोणी? बॉम्बे असोसिएशननी. हे इथं तुम्ही व्यवस्थित लक्षात ठेवा. आता या निवेदनामध्ये काय होतं? निवेदनामध्ये जे विचार होते ना निवेदनातील, ते सुसूत्रपणे आणि तर्कशुद्ध मांडले होते. इंग्लंडचे उदारमतवादी पुढारी सुद्धा प्रभावित झाले आणि नोकरीमध्ये भारतीयांना उच्च पद मिळावीत अशाही या मागण्या या संस्थेने केल्या होत्या. म्हणजे थोडक्यात काय माहिती का, आतापर्यंत तुम्हाला बॉम्बे असोसिएशनची स्थापना कोणी केली, कधी केली हे विचारलं. आता तुम्हाला उद्देश विचारला जाऊ शकतो, त्याच्यानंतर तुम्हाला हे धर्मगट विचारले जाऊ शकतात, बरोबर. आणि हे जे सनद आहे ना, सनदेचे नूतनीकरण वगैरे, तर हे मुद्दे तुम्हाला विचारले जाऊ शकतात. याला म्हणतात व्हॅल्यू ॲडिशन. म्हणजे बॉम्बे असोसिएशन बद्दल तुम्हाला माहिती आहे, पण अजून एक्स्ट्रा माहिती तुम्हाला इथं देण्याचा प्रयत्न आपण केलेला आहे. ठीक आहे, ओके. चला, त्याच्यानंतर पुढची सभा आहे आपली किंवा संघटना सार्वजनिक सभा. नेहमी क्वेश्चन येतात किंवा रिपीट होतात म्हणा, फ्रीचे मार्क असतात. तर सदनशील राजकीय चळवळीची पायाभरणी मुंबई इलाक्यात करणारी पहिली उल्लेखनीय संस्था. बघा, सदनशील राजकीय चळवळीची पायाभरणी म्हटले, ठीक आहे. 1870 पासून पुण्यात कार्यरत असलेली सार्वजनिक सभा, ठीक आहे, ओके, लक्षात ठेवा. आता यापूर्वीच या सभेची स्थापना 1867 साली पुणा असोसिएशन म्हणून झाली होती. म्हणजे स्थापना झाली होती पुणा असोसिएशन म्हणून, बरोबर. पण 3 वर्षांनी काय झालं, 3 वर्षांनी नाव बदललं आणि नाव केलं सार्वजनिक सभा. तर इथं कन्फ्युज करणारे क्वेश्चन विचारले जातात, पुणा असोसिएशन सार्वजनिक सभा एकच आहे का? मग पुन्हा डेटमध्ये आपल्याला कन्फ्युजन होऊ शकतं. पुढाकार होता गणेश वासुदेव जोशी. आयोगाने नाव दिलं होतं GV Joshi, ठीक आहे, किंवा सार्वजनिक काका. स्वतः स्वतःचे कपडे वापरत होते. स्वदेशी मालाची दुकानं त्यांनी उघडली. स्वदेशी मालाला उत्तेजन देऊन काय केलं, लोकमत जागृत केलं आणि राष्ट्रीयत्वाची भावना निर्माण करण्यास मदत केली. ठीक आहे. आता पुण्याच्या जवळचे मराठे राजे राजवाडे होते, त्यांचा सार्वजनिक सभेशी संबंध होता का? होता, लक्षात ठेवा. काही सरदार होते, ते या संस्थेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि सचिव सुद्धा होते. आणि प्रेरणाशक्ती कोण होतं या सभेची? न्यायमूर्ती रानडे साहेब होते, सूत्रसंचालक पण तेच होते. ठीक आहे, ओके. 1877 मध्ये काय झालं बघा, 1870 ला नामकरण झालं, 77 ला महाराष्ट्रामध्ये दुष्काळ. तेव्हा या सार्वजनिक सभेने काय केलं, गावोगावी त्यांचे कार्यकर्ते पाठवले आणि जे दुष्काळग्रस्त होते ना त्यांना मदत देण्याचं कार्य सुद्धा या सार्वजनिक सभेने केलेलं आपल्याला दिसून येतं. म्हणजे सरकारी मदत कार्याला त्यांनी काय केलं, सहकार्य दिलं. हा मुद्दा तुमच्यासाठी नवीन आहे, लक्षात ठेवा. त्याच्यासोबतच दुष्काळ पीडित जनतेच्या आणि शेतकऱ्यांच्या मागण्या निवेदनाद्वारे शासनाला सादर केल्या. क्वेश्चन कसा येतो बघा, दुष्काळ पीडित जनतेच्या मागण्या व शेतकऱ्यांच्या मागण्या निवेदनाद्वारे शासनाला सादर करून लोकमताचं दडपण सरकारवर आणून शेतकऱ्यांसाठीच्या सवलती खालीलपैकी कोणत्या संघटनेने मिळवल्या? पहिला ऑप्शन असतो मद्रास महाजन सभा, दुसरा असतो बॉम्बे असोसिएशन, तिसरा असतो सार्वजनिक सभा, अशा प्रकारे. ठीक आहे, तर आपल्याला माहित पाहिजे की कुठल्या सभेनं कुठल्या संघटनेनं काय काम केलेलं आहे. ओके, आता ही जी संस्था होती अविरत कार्य चालू होतं, अशा प्रकारचं कार्य किंवा दुष्काळामध्ये मदत वगैरे ही संस्था करते, सो आपण याला काय म्हणू, निस्वार्थ कार्य. ठीक आहे, तर सार्वजनिक प्रश्नांची सोडवणूक करण्याच्या त्यांच्या प्रयत्नामुळं सार्वजनिक सभा ही महाराष्ट्रातली लोकमान्य राजकीय संस्था बनली. बघा, जिथं लोकांसाठी इतकं चांगलं काम केलं जातंय, ऑब्व्हियसली लोक त्याला उचलून धरणार, बरोबर. तर ही महाराष्ट्रातली एक टॉपची राजकीय संस्था बनली. शाखा कुठे होते बघा, वाई, सातारा, सोलापूर, नाशिक, लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके. आणि 1891 ते 1896 दरम्यान गोपाळकृष्ण गोखले या संस्थेचे सचिव होते. क्वेश्चन बनू शकतो. 1896ला टिळकांच्या म्हणजे जहाल गटाच्या, म्हणजे सार्वजनिक सभेची सूत्रे जहाल गटाच्या हाती कधी गेली? टिळकांच्या हाती म्हणण्यापेक्षा आयोग कसं विचारणार, जहाल गटाच्या हाती, बरोबर. तर 1896. आता इथं बघा, त्यांनी काय केलं, त्यांनी मात्र या संस्थेचा राजकीय जागृतीसाठी जास्त उपयोग करून घेतला. थोडक्यात काय माहिती का, तर सार्वजनिक आणि राजकीय जागृतीचे जे कार्य सदनशील राजकीय चळवळीचा पाया पश्चिम महाराष्ट्रात घालून आर्थिक उन्नतीसाठी औद्योगिकीकरणाचा आणि स्वदेशी मंत्र या संस्थेने घालून दिला, म्हणून या संस्थेला वेगळं महत्व आहे, बरोबर. म्हणजे या संस्थेनं काय काय केलं बघा, आर्थिक उन्नतीसाठी काम केलं, औद्योगिकीकरण असेल, स्वदेशी असेल, जिथं स्वतः सार्वजनिक काकाच स्वदेशी कपडे वापरत होते, बरोबर. तर फक्त इथे तुम्हाला टिळकांच्या हाती म्हणजे जहालांच्या हाती कधी गेली वगैरे असे मुद्दे लक्षात ठेवले पाहिजेत. नेक्स्ट बघा, बॉम्बे प्रेसिडेन्सी असोसिएशन 1885 साली, डेट लक्षात ठेवा, फिरोज शाह मेहता, बदरुद्दीन तय्यबजी, न्यायमूर्ती के.टी. तेलंग. विचारलं जातं संस्थापक सदस्य म्हणतात त्यांना, कोणी संस्था स्थापन केली होती. आणि इथं सोपं वाटतं, तिथं आपल्याला कन्फ्युज करणारे ऑप्शन असतात. एक तर कसं होतं माहिती का, या सगळ्या संघटना ज्या आहेत ना 20, एक 10 ते 15 प्लस म्हणा होतात, आणि मग ते कम्पॅरेटिव्हली जर आपण अभ्यास नाही केला तर परीक्षेमध्ये कन्फ्युजन होतं. ह्या पुढाऱ्यांचा भारतातील ब्रिटिश सत्तेची स्थापना ईश्वरी योजना आहे असा विश्वास होता. पुन्हा क्वेश्चन बनतो की खालीलपैकी कोणत्या नेत्यांचा असा विश्वास होता की भारतातील ब्रिटिश सत्तेची स्थापना ही एक ईश्वरी योजना आहे, बरोबर, कारण तत्कालीन मार्गाने सोडवणं असा त्यांचा उद्देश होता म्हणून आपण म्हणतोय, बरोबर. आता तत्कालीन काळामध्ये काय होतं, या व्यक्ती पाश्चात्य शिक्षणाने आणि उदारमतवादी विचार प्रणालीने प्रभावित झाल्या होत्या. ठीक आहे, ब्रिटिशांच्या न्यायप्रियतेवर त्यांची श्रद्धा होती. कोण? फिरोज शाह मेहता, बदरुद्दीन तय्यबजी, न्यायमूर्ती के.टी. तेलंग.
मग त्यावेळी मुंबईत अस्तित्वात असलेल्या बॉम्बे असोसिएशन आणि ईस्ट इंडिया असोसिएशन सक्रिय होत्या का? फार क्रियाशील नव्हत्या. बघा, जेव्हा बॉम्बे प्रेसिडेन्सी असोसिएशन होती ना, तेव्हा बॉम्बे असोसिएशन आणि ईस्ट इंडिया असोसिएशन फारशा क्रियाशील नव्हत्या. त्याच्यामुळे काय झालं, न्यायमूर्ती तेलंग आणि मेहता यांना नवी संस्था प्रस्थापित करण्याची गरज वाटली, म्हणून त्यांनी बॉम्बे प्रेसिडेन्सी असोसिएशनची स्थापना केली. रिझन पण माहित पाहिजे, विधान आणि कारणमध्ये विचारलं जातं. संस्थेनं काय केलं, प्रामुख्याने ब्रिटिशांच्या शोषक धोरणावर आणि दडपशाहीवर टीका केली. ठीक आहे, किंवा दडपशाहीवर टीका करत होते ते. विचारलं जातं उद्देश म्हणून की या संस्थेनं काय कार्य केलं बाबा. स्वशासनाचे अधिकार मिळावे त्यांची प्रमुख मागणी. बॉम्बे असोसिएशनची प्रमुख मागणी काय होती? भारतीयांना स्वशासनाचे अधिकार मिळावेत ही बॉम्बे प्रेसिडेन्सी असोसिएशनची प्रमुख मागणी होती. ठीक आहे, त्यांनी काय केलं बघा, सार्वजनिक सभेतून जे आपण पाठीमागं बघितलं, भारतीयांच्या प्रश्नांची चर्चा करून राजकीयदृष्ट्या लोकमत जागृत करण्याचा प्रयत्न केला. जनतेच्या मागण्या, निवेदन, अर्ज, विनंत्या सेम, कारण का ईश्वरी योजना म्हणतात ना, ब्रिटिश सत्तेची स्थापना ही ईश्वरी योजना म्हणतात. ओके, क्लिअर. तर इथं तीन लोकांची नावं लक्षात ठेवा, डेट लक्षात ठेवा, उद्देश लक्षात ठेवा आणि बॉम्बे प्रेसिडेन्सी असोसिएशनची स्थापना करण्याची गरज का पडली हे इथं आपल्याला माहित असलं पाहिजे. ठीक आहे, ओके, क्लिअर. नेक्स्ट बघा, पुढे आपण बघतोय मद्रास इलाख्यातील संघटना. लक्षात घ्या, एवढा पार्ट जेव्हा तुम्ही कव्हर करताना तेव्हा इथं तुम्ही 2 मार्काची तयारी फिक्स करताय. फिक्स म्हणते मी, ठीक आहे, असं नाही की इथून क्वेश्चन येणार नाही, डेफिनेटली इथून क्वेश्चन येणार, पण तुम्हाला क्वेश्चन आला पाहिजे. फॉर एक्झाम्पल मी इथे क्वेश्चन देते, जमीनदारांची संघटना डॅश डॅश साली स्थापन करण्यात आली, 1837, 1838, 1839 किंवा डॅश डॅश हे इंडियन असोसिएशनचे संस्थापक होते. ठीक आहे, अशा प्रकारे तुम्हाला उत्तर फटाफट आले पाहिजेत. मग याच्यासाठी परफेक्शन फार गरजेचं असतं. चला मद्रास इलाक्यातील संघटना बघूया. मद्रास नेटिव्ह असोसिएशन, मद्रासमध्ये 1852 साली मद्रास नेटिव्ह असोसिएशनची स्थापना. डेट लक्षात ठेवा. बंगालमधील ब्रिटिश इंडियन असोसिएशनची शाखा म्हणून या नेटिव्ह असोसिएशनकडे पाहिलं जात होतं. या संस्थेनं काय केलं बघा, कंपनी सरकारच्या गैरकारभाराबाबत प्रकाश टाकणारं एक निवेदन पार्लमेंटला सादर केलं. क्वेश्चन विचारला जातो, खालीलपैकी कोणत्या सभेने, कोणत्या संघटनेने कंपनी सरकारच्या गैरकारभाराबाबत प्रकाश टाकणारं निवेदन पार्लमेंटला सादर केलं? आणि मग आपण म्हणतो अरे आयोगाने त्यांना खूप आउट ऑफ सिलेबस क्वेश्चन विचारला, कुठून प्रश्न आलाय मला माहीतच नाही. ठीक आहे, ओके. तर अशा प्रकारचं कंटेंट जर तुम्ही करत नसाल तर कसं माहित होणार आपल्याला? नाहीच माहित होणार. लक्षात आलं?
आणि विद्यार्थ्यांना कंटेंट या लेवलचं दिलं तरी करायला प्रॉब्लेम असतो, विद्यार्थी करत नाहीत बघा, सगळेच म्हणत नाही पण खूप सारे विद्यार्थी असं करतात. तर तुम्ही करू नका, तुम्हाला एवढं क्वालिटी कंटेंट मिळते. फर्स्ट अटेम्प्टमध्ये एक्झाम पास होण्यासाठी इतकी तयारी करावी लागते. ओके, नेक्स्ट बघा, मग या निवेदनामध्ये काय होतं, शेतकऱ्यांवर लादला गेलेला अवास्तव कर, महसूल, अधिकाऱ्यांकडून होणारी शेतकऱ्यांची पिळवणूक याचा उल्लेख केलेला होता. धरणावर किंवा असाही क्वेश्चन येऊ शकतो बघा की शेतकऱ्यांवर लादलेला कर, महसूल, शेतकऱ्याची पिळवणूक याच्या बाबतीत निवेदन खालीलपैकी कोणत्या संघटनेनं केलं होतं, असाही क्वेश्चन बनू शकतो. शेवटचा पॉईंट बघा, धरणे, कालवे, पूल बांधण्याची, शिक्षण प्रसाराची आणि स्थानिक स्वराज स्थापन करण्याची मागणी केली होती. व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. खालीलपैकी कोणत्या संघटनेने शिक्षण प्रसार आणि स्थानिक स्वराज्य संस्था स्थापन करण्याची मागणी केली होती? सार्वजनिक सभा, Bombay association, Bombay Presidency, Madras native association. ठीक आहे, ओके, स्पेसिफिक मुद्दे आहेत, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर आहे मद्रास महाजन सभा, क्वेश्चन आलेला आहे बघा. मद्रास महाजन सभेची स्थापना कधीची आहे? 1884ची आहे. याच्यापेक्षा पण जास्त कंटेंट आहे बरं का पुस्तकामध्ये, असं नाहीये की कंटेंट नाही, पण इथं क्विक रिव्हिजनसाठी आपण काय करतोय, थोडंसं फास्ट घेतोय. बाकी तुम्ही काय करू शकता, पुस्तकं घेऊन सगळं रीड करू शकता, सगळं काही तुम्ही कंटेंट वाचू शकता, गरज पण आहे त्याची आणि पुढे जाऊन आपल्याला आन्सर रायटिंगसाठी मदत पडेल. तर मद्रास महाजन सभा ही मद्रास प्रेसिडेन्सी स्थित भारताची राष्ट्रवादी संघटना होती. ठीक आहे, भारतीय राष्ट्रवादी संघटना होती. पुणा सार्वजनिक सभा, Bombay presidency association, Indian association सोबतच भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे पूर्ववर्ती मानलं जातं. मद्रास महाजन सभेची स्थापना कधी झाली? 84ला. ठीक आहे, ओके. आता इथं तुम्हाला खूप सारी इन्फॉर्मेशन मिळते बघा. तर मद्रास प्रेसिडेन्सीमध्ये भारतीयांच्या हक्कासाठी आंदोलन करणारी पहिली संघटना मद्रास नेटिव्ह असोसिएशन होती. मद्रास नेटिव्ह असोसिएशन जी 1852 मध्ये स्थापन केली होती. ठीक आहे, ओके, इथं आपण बघितलेलं आहे, हे तुम्हाला सगळं माहित पाहिजे. पण ही फार काळ टिकली नाही, याचं काय झालं, विसर्जन झालं. 1884 मध्ये काय झालं, VMV Raghavacharya, Subramaniam, Rangaiah Naidu, Subbarao Pantulu या लोकांची नावं लक्षात ठेवा. यांनी मद्रास, आनंद चार्लू पण आहे त्याच्यामध्ये, लक्षात ठेवा. सभेचं कार्यालय कुठं होतं? माउंट रोडला होतं. पी रंगय्या नायडू जे होते ना, इथं तुम्हाला दिलेलं नाहीये, पण पी रंगय्या नायडू जे होते ना 1885 मध्ये अध्यक्ष होते. 1885 मध्ये सभेने बॉम्बे प्रेसिडेन्सी असोसिएशन आणि इंडियन असोसिएशन यांच्या सहकार्याने काय केलं, एक शिष्टमंडळ पाठवलं होतं इंग्लंडला. ठीक आहे, आणि ही जी महाजन सभा होती या महाजन सभेने 1884 ते 1885 इथं दिले तुम्हाला, एक परिषद आयोजित केली होती, पहिली परिषद 29 डिसेंबरला. ठीक आहे, सभेने सुरुवातीच्या काळामध्ये त्यांचं जे धोरण होतं थोडं शांततेचं होतं, पण उद्दिष्ट त्यांची भारी होती. 1895 मध्ये मद्रास भेटीवर भारताचे व्हाईसरॉय लॉर्ड एल्गिन यांनी मद्रास महाजन सभेचे स्वागत आणि भाषण स्वीकारण्यास नकार दिला होता. लक्षात ठेवा, अशा प्रकारचं कंटेंट आपल्याला विचारलं जातं. आणि बाकी तुम्हाला काय विचारतील, यांनी काय केलं, विधिमंडळाचा विस्तार करून त्यात भारतीय प्रतिनिधींचा अंतर्भाव करण्याचा आणि कार्यकारी मंडळ न्यायमंडळाचे अधिकार वेगळे करण्याचा ठराव पास करण्यात आला. ठीक आहे, व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. याच्यामध्ये आपल्याला बरेचसे पॉइंट्स विचारले जातात. आता इथे बघा, तुम्ही म्हणाल की मॅडम मद्रास महाजन सभेबद्दल, महाजन सभेचा तर इतिहास पण आहे, डेफिनेटली आहे, पुस्तकामध्ये मिळतो, पण प्रिलियमच्या दृष्टिकोनातून तुम्हाला इतकी इन्फॉर्मेशन मोर दॅन सफिशियंट आहे. ठीक आहे, ओके. याच्या पलीकडे प्रिलियमला काही विचारत नाही. आणि याच्या नंतरचा जो आपला पार्ट येतो तो म्हणजे कोणता पार्ट आपला, काँग्रेसची स्थापना. बघा याच्या नंतरचा पार्ट मी तुम्हाला जस्ट इथे एक टाइमलाईन सांगते. आणि जर मला कमेंट्स आले की मॅडम काँग्रेसची स्थापना पण असंच क्विक रिव्हिजन घ्या, तर आपण हे सेशन पण कंडक्ट करूया. पण जास्तीत जास्त मेजॉरिटी 10 तरी स्टुडंटचे मला कमेंट पाहिजेत. बघा 10 स्टुडंटचे तरी मला कमेंट पाहिजे ज्यांना खरंच प्रामाणिकपणे राज्यसेवा पूर्वपरीक्षा 2024 पास व्हायचं आहे. अशा विद्यार्थ्यांसाठी आपण इथं क्वालिटी कंटेंट घेतोय, सिलेक्टेड घेतोय की 100% तिथून क्वेश्चन येतात म्हणजे येतात. जेव्हा पेपर होईल तेव्हा तुम्ही डेफिनेटली, आता जरी तुम्ही नाही कमेंट केलं तरी पेपर झाल्यानंतर तरी तुम्ही म्हणणार की असे सिलेक्टेड लेक्चर्स घेतलेले आहेत की जिथून क्वेश्चन 100% आलेले आहेत. ठीक आहे, ओके. इथं बघा काँग्रेसची स्थापना जी आहे ना 1857चा उठावापासून आपण सगळी टाइमलाईन चालू करतो, बरोबर. त्याच्यानंतर 25 ते 30 वर्षाचा जो काळ आहे ना राष्ट्रजागृतीचा आणि राष्ट्रवादाचा प्रारंभिक काळ किंवा विकासाचा काळ म्हणून ओळखला जातो. आणि या का ओळखला जातो तेही माहित पाहिजे. हा 25 ते 30 वर्षाचा काळ का ओळखला जातो, कारण का जे शिक्षित लोक होते ना तर त्या शिक्षित लोकांमध्ये झपाट्याने जागृती झाली, बरोबर. वेगवेगळ्या प्रांतामध्ये काय झालं, राजकीय संघटना स्थापन झाल्या. ओके, राजकीय संघटना स्थापन करण्यात आल्या. मग या संघटना ज्या होत्या ना, ज्या राजकीय संघटना होत्या त्यांनी काय केलं, आपापल्या प्रदेशामध्ये राष्ट्रीय जागृती मोठ्या प्रमाणावर केली. ठीक आहे, काम काय केलं त्यांनी, राष्ट्रीय जागृती करण्याचं काम केलं. मग त्याच्यामुळे काय झालं, आता वेगवेगळ्या प्रांतामधल्या ह्या सभा संघटना आहेत, मग भारतीय स्तरावरती किंवा राष्ट्रीय कार्य एक व्यापक स्तरावरती एक मोठं व्यासपीठ असावं याची गरज भासू लागली आणि 1885 साली अखिल भारतीय स्तरावर काँग्रेसची स्थापना करण्यात आली. ठीक आहे, आणि या काँग्रेसने भारतीय स्वातंत्र्य चळवळीत अगदी शेवटपर्यंत भारताचं नेतृत्व केलं. काँग्रेसची स्थापना एक काय म्हटलं जातं, ऐतिहासिक घटना म्हटलं जातं, लक्षात ठेवा. ठीक आहे, क्रांतिकारक घटना अशा आकस्मिक घडत नसून, अशा घटना आकस्मिक घडतात का? नाही. याच्या पाठीमाग लक्षात घ्या वर्षानुवर्षाची पार्श्वभूमी असते, कारणांची परंपरा असते, रिझन असतात खूप, बरोबर. आणि अशा घटनांची बीजे काळाच्या ओघात वर्षानुवर्ष दडलेली असतात. काँग्रेसच्या स्थापनेनं हाच सर्वसामान्य ऐतिहासिक नियम लागू असलेला दिसतो. आधुनिक भारतात काँग्रेसच्या स्थापनेला कोणत्या गोष्टी कारणीभूत ठरल्या, लक्षात घ्या. मी तुम्हाला इथं सांगते की अशा कोणत्या गोष्टी होत्या की ज्याच्यामुळं INC ची स्थापना झाली. बघा, पहिलं रिझन होतं पाश्चात्य शिक्षण. ठीक आहे, पाश्चात्य शिक्षण एक्सप्लेन पण करते मी हे तुम्हाला. पहिलं रिझन होतं पाश्चात्य शिक्षण. त्याच्यानंतर दुसरं रिझन होतं INCच्या स्थापनेमागं धार्मिक आणि सामाजिक प्रबोधन, धार्मिक आणि सामाजिक प्रबोधन. तिसरं रिझन होतं बघा धार्मिक व सामाजिक प्रबोधन आपण बघितलं. त्याच्यानंतर मध्यम वर्गाचा उदय, मध्यम वर्गाचा उदय. ठीक आहे, चौथं रिझन काय होतं बघा, ब्रिटिश राजसत्तेविरुद्ध असंतोष, ब्रिटिश राजसत्तेविरुद्ध असंतोष. ठीक आहे, असंतोष. ओके, त्याच्यानंतर पाचवं रिझन होतं आर्थिक शोषण, आर्थिक शोषण. पाचवं रिझन काय होतं, भारतीय वृत्तपत्रे, वृत्तपत्रे. सातवं रिझन वंश वंश म्हणजे वंशविरोधी म्हणा धोरण किंवा द्वेषी म्हणा, विद्वेषी धोरण. नववं रिझन होतं दळणवळणाची साधने. दहावं रिझन होतं भारतीय साहित्य. ठीक आहे, आता तुम्ही म्हणाल हे असले रिझन कसं काय आहेत मॅडम, आम्हाला काही कळेना. एक्सप्लेन करते मी तुम्हाला. बघा, पहिलं रिझन होतं पाश्चात्य शिक्षण. कसं ते मी एक्सप्लेन करते बघा, व्यवस्थित लक्ष द्या. आणि इथून क्वेश्चन विचारतात का, डेफिनेटली विचारतात, लक्षात घ्या. तर पाश्चात्य शिक्षण हे रिझन कसं, तर ब्रिटिश प्रशासनाच्या काळामध्ये सॉरी, पाश्चात्य शिक्षण. ठीक आहे, व्यवस्थित लक्ष द्या. बघा, ब्रिटिश प्रशासनाच्या काळामध्ये काय झालं, त्यांच्या शैक्षणिक धोरणामुळे इंग्रजी शिक्षण, ठीक आहे, इंग्रजी शिक्षण वरदान ठरलं, लक्षात घ्या, बरोबर. पहिला मुद्दा, याला मायक्रोनोट्स म्हणतात, अशा मायक्रोनोट्स काढायचे असतात इंग्रजी शिक्षण, ठीक आहे, पण हे फक्त आपल्या आपल्यालाच कळतात. इंग्रजी शिक्षण वरदान ठरलं, बरोबर. आता इंग्रजी शिक्षणाचा प्रारंभ कधी झाला तेच तुम्हाला माहित नसेल तर मग अवघड आहे. 18व्या शतकात ख्रिस्ती मिशनऱ्यांनी त्याला खरं चालना दिली आणि 1935 मध्ये काय झालं, 1935 मध्ये येतात लॉर्ड मेकॉले. ठीक आहे, लॉर्ड मेकॉलेंनी काय केलं, पाश्चात्य शिक्षणाच्या प्रभावी पुरस्कारानंतर भारतीय तरुणांना रुसो असतील, वॉल्टवेअर असतील, मिल्क, बर्ग या विचारवंतांचे तत्वज्ञान आत्मसात करण्याची एक संधी दिली, ठीक आहे, किंवा मिळाली म्हणा. त्याच्यामुळं भारतीय तरुणांची जी वैचारिक प्रगल्भता होती ना ती वाढली. एवढ्या लोकांचे, अशा मोठ्या तत्वज्ञ विचारवंतांचे जर विचार तुम्ही वाचले तर ऑब्व्हियसली तुमची वैचारिक प्रगल्भता वाढते की नाही? आपण कधी वाचतच नाही, मग आपली कशी वाढणार? युरोपीय राष्ट्रांच्या मध्ये असलेली स्वातंत्र्य, समता, बंधुता, उदारमतवाद, मानवतावाद, राष्ट्रवाद या संकल्पनांचा झाला परिचय भारतीयांना. पण कसा, या मेकॉलेंनी संधी उपलब्ध करून दिली, त्यांना इंग्रजी शिकवलं, बरोबर. मग परिणामी काय झाले, यांची पण एक वैचारिक भूमिका तयार झाली आणि भारतामध्ये पाश्चात्य विचारसरणी आली. भारताचा मागासलेपणा घालवून विकास घडवून आणण्याची मागणी सुरू झाली. समाजसुधारक चिपळूणकर जे होते ना, इंग्रजी शिक्षण हे भारतीयांना लढाऊ राष्ट्रवादाचे बाळकडू पाजणारे वाघिणीचे दूध ठरले असं म्हटले. ठीक आहे, कोण म्हटलं, चिपळूणकर म्हटले. माहित पाहिजे आपल्याला. पाश्चात्य राष्ट्रामध्ये झालेल्या भौतिक, औद्योगिक, शास्त्रीय, तांत्रिक विकासाची माहिती कोणाला झाली, भारतीयांना. पण का झाली, त्यांना इंग्रजी शिकवलं म्हणून, बरोबर. मग भारतामध्ये या सगळ्या गोष्टींचा स्वीकार झाला आणि भारताने आधुनिकतेकडे वळावे अशी जिद्द या भारतीयांनी निर्माण केली. पण इंग्रजांना असं वाटत होतं का? नाही, त्यांना अजिबात असं वाटत नव्हतं. उलट त्यांना असं वाटत होतं की या भारतीयांना कायम परकीयांची गरज पडली पाहिजे, बरोबर. मग त्याच्यानंतर बरीच उलटसुलट चर्चा झाली. इंग्रजी शिक्षणाचा भारतीय तरुणांवर चांगला परिणाम झाला. तरुण महत्वाकांक्षी बनले, उच्च शिक्षणासाठी इंग्लंडला गेले. तिथं त्यांनी उदारमतवादी प्रणाली, शासन व्यवस्था, ब्रिटिशांची शासन पद्धती तफावत बघितली, बरोबर, आणि ते स्पष्टपणे बोलू लागले. त्याच्यामुळं भारतीयांना न्याय अधिकार मिळवून द्यायचे असतील तर आंदोलन हा एकच मार्ग आहे असं त्यांना माहीत झालं. ठीक आहे. आणि महत्वाचा फायदा काय झाला बघा, वैचारिक देवाणघेवाणीसाठी आवश्यक असलेल्या समान भाषा माध्यमाची भारतातील वेगवेगळ्या प्रांतात भिन्न जाती संप्रदाय असल्यामुळे एक दुवा नव्हती, तिथे इंग्रजीनं मदत केली, बरोबर, लक्षात घ्या. आणि आता तुम्ही म्हणा याचा आणि INCचा काय संबंध आहे मॅडम? बघा, त्याच्यामुळे काय झालं, परस्पर संपर्क करणं, सोपं झालं. एकमेकांच्या अडचणी जाणून घेणं, परस्पर विचार करणं सुशिक्षितांना शक्य झालं. आणि या सगळ्यातून त्यांना जाणवलं की राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना झाली पाहिजे किंवा एखादं मोठं व्यासपीठ स्थापन झालं पाहिजे. एक रिझन मी फक्त एक्सप्लेन केले तुम्हाला इथं. दुसरं रिझन आहे धार्मिक आणि सामाजिक प्रबोधन. ठीक आहे, इथं सुद्धा तुम्हाला असंच रिझन आहे, दुसरं सुद्धा. तर एवढा डीपमध्ये अभ्यास केला तर फर्स्ट अटेम्प्टमध्ये 100% एक्झाम निघते, लक्षात घ्या. फक्त जे तुम्ही करताय ना ते परफेक्ट केलं पाहिजे. ठीक आहे, फक्त एकदा वाचून काहीच उपयोग होत नाही, मल्टिपल टाइम त्याच्या रिव्हिजन झाल्या पाहिजे तर तुम्हाला त्याचा फायदा आहे. आता इथे बघा, पाश्चात्य ज्ञानाचा मुद्दा आपण क्लिअर केला, बरोबर. आता त्याचा आणि याचा काय संबंध आहे? लोक पाश्चात्य ज्ञानाने प्रभावित झाले, बरोबर. देशाच्या उद्धाराची तळमळ असलेली सुशिक्षितांची पिढी पाश्चात्य विचार प्रणालीच्या आधाराने भारतीय समाजाची पुनर्रचना करणे अत्यंत गरजेचे आहे अशी जाणीव त्यांना निर्माण झाली, बरोबर. पण सुरुवातीला पाश्चात्य शिक्षणाने भारतीय तरुणांची एक पिढी इतकी भारावून गेली की त्यांनी भारतीय गोष्टींना त्याज्य ठरवून भारतीय समाजापासून फटकून राहण्यात, पाश्चात्याचे अंधानुकरण करण्यास, त्यांच्यासारखे जीवन जगण्यातच धन्यता मानली. म्हणजे आपल्या भारतामध्येच राहून भारतालाच नावं ठेवलं असं म्हणू शकता तुम्ही. पण ही विचारसरणी जास्त काळ तग धरली का? नाही. कारण का, सगळेच आंग्ल शिक्षित भारतीयांच्या सुधारणांच्या बाबतीत एकमत नव्हतं. लक्षात घ्या, 19व्या शतकामध्ये काय झालं? 19व्या शतकाच्या उत्तरार्धात भारताच्या प्राचीन संस्कृतीच्या पुनरुत्थाच्या समाजाची प्रगतीची साधनं शक्य आहे असं मानणारा एक गट पुढे येऊ लागला. ओके, ज्याला पुनरुज्जीवनवादी गट म्हणून ओळखलं जाऊ लागलं. ठीक आहे, पंडित नेहरूंनी एक विधान केलं होतं बघा, भारतीय प्रबोधनाच्या दोन प्रेरक शक्ती होत्या, पहिली पाश्चात्योन्मुख सुधारणावादाची, दुसरी भारतीय प्राचीन संस्कृतीचं पुनरुज्जीवन करणारी. ठीक आहे, अशा पद्धतीनं हे रिझन आहे, हे रिझन आपल्याला माहित पाहिजे. तर हे फक्त दोन रिझन झाले, लक्षात घ्या. INC ची स्थापना आणि हे रिझन खूप सारं कंटेंट आहे, पण राज्यसेवेच्या दृष्टिकोनातून थोडक्यात आणि महत्वाचंच आपण घेऊया. मॅक्झिमम 10 विद्यार्थ्यांचे तरी कमेंट आले पाहिजे, तुम्हाला कोणते सेशन हवेत, इम्पॉर्टंट तुम्हाला कोणते वाटतात, डेफिनेटली त्याच्यावरती लेक्चर घेतलं जाईल. तर भेटूया नेक्स्ट सेशनमध्ये. Good day, take care.